खेडच्या भोस्ते घाटात एक मृतदेह पडलाय. तो मृतदेह माझ्या स्वप्नात येऊन माझी मदत मागतोय. सिंधुदुर्गातल्या आसगावमध्ये राहणाऱ्या तीस वर्षांच्या योगेश आर्यानं सतरा सप्टेंबरला खेड पोलिसांना ही माहिती दिली. योगेशच्या या स्वप्नाच्या थिअरीवर सुरुवातीला पोलिसांना विश्वास बसला नाही, पण तरी पोलिसांनी भोस्ते घाटात जाऊन योगेशनं सांगितलेल्या ठिकाणी पाहणी केली. तेव्हा पोलिसांना तिथे कुजलेल्या अवस्थेत एक मृतदेह सापडला. या मृतदेहापेक्षा चर्चा झाली ती योगेश आर्याच्या स्वप्नाची, कारण मृतदेहाची जागा, मृतदेहाच्या अंगावरचे कपडे हे सगळंच हुबेहूब योगेशनं सांगितलेल्या स्वप्नाप्रमाणे होतं. पण मग या स्वप्नावरून वेगवेगळ्या थिअरीज समोर यायला सुरुवात झाली. एखाद्या व्यक्तीचा मृतदेह स्वप्नात येणं, त्याचं मदत मागणं हे एखाद्या सिनेमात किंवा भयकथेत घडू शकतं, पण प्रत्यक्षात यावर विश्वास बसणं अवघड होतं. त्यामुळं योगेश आर्यानेच हत्या करून स्वप्नाचा बनाव रचला असावा असाही संशय व्यक्त करण्यात आला. त्यामुळं पोलिसांनी दोन जणांसह योगेशला ताब्यातही घेतलं. पण अखेर पाच दिवसांनी योगेश आर्याचं स्वप्न आणि त्याचं मृतदेहाशी असलेलं कनेक्शन याबाबतचं सत्य आता समोर आलंय. योगेश आर्यानं पोलिसांसमोर केलेला खुलासा आणि त्याच्या काही व्हिडिओजमुळं या स्वप्नाच्या थिअरीचं गूढ उलगडलंय. योगेशनं पोलिसांसमोर केलेला नेमका खुलासा काय? योगेश भोस्ते घाटात नक्की कसा पोहोचला? भोस्ते घाटातल्या मृतदेहाच्या स्वप्नामागचं नेमकं वास्तव काय? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोल भिडू. सगळ्यात आधी योगेशनं सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या काही व्हिडिओजमध्ये नेमकं काय म्हटलंय ते बघूयात. भोस्ते घाटात फिरत असताना योगेशनं एक व्हिडिओ पोस्ट केला होता. मी गेले पाच दिवस भोस्ते घाटात भटकतोय. त्याचं कारण म्हणजे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या रात्रीपासून एक व्यक्ती माझ्या स्वप्नात येते. त्या व्यक्तीनं रेनकोट घातलाय, ब्लॅक शूज घातलेत, तिच्याकडं एक बॅग आहे आणि ती व्यक्ती माझ्याकडे मदत मागते असं योगेशनं त्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. मी पंधरा दिवस या स्वप्नाकडं दुर्लक्ष केलं, पण नंतर मला झोप लागत नव्हती. ती व्यक्ती सारखी माझ्या स्वप्नात येते, त्यामुळं आपण त्या व्यक्तीची मदत करण्यासाठी भोस्ते घाटात आल्याचं योगेशनं या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. योगेशनं पोस्ट केलेल्या दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये आपण भोस्ते घाटात कसे पोहोचलो याबद्दल त्यानं सांगितलंय. योगेश आर्या पणजीतल्या एका कंपनीत काम करतो. सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसला संध्याकाळी साडेपाच वाजता तो काम संपवून ऑफिसमधून निघाला. आपण घरी येणार नसल्याचं त्यानं आईला फोनवर सांगितलं. दुसऱ्या दिवशी सकाळी फोंडा घाटातले फोटोज काढण्यासाठी त्याला जायचं होतं. सहा सप्टेंबरच्या संध्याकाळी ऑफिसमधून निघाल्यानंतर त्याने एका हॉटेलमध्ये बिर्याणी खाल्ली आणि तो पणजीतल्या आपल्या रूमवर गेला. पण रात्री पुन्हा एकदा ती व्यक्ती हातात हेल्प मीचा बोर्ड घेऊन माझ्या स्वप्नात आल्याचं योगेशनं या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. ठरल्याप्रमाणे सात सप्टेंबरच्या पहाटे साडेचार वाजता मी ओल्ड गोवा हायवेवरून फोंड्याला जायला निघालो. बाईकवरून जाताना मी एका ब्रिजपाशी आलो आणि त्यानंतर माझ्यासोबत काय घडलं हे काही मला आठवत नाही. पण सात सप्टेंबरच्या रात्री साडेदहा वाजता जेव्हा मी कॉन्शियस माइंडमध्ये आलो तेव्हा मी सुरत स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर एक वर होतो. त्या रात्री मी तिथेच झोपलो. तेव्हा ती व्यक्ती पुन्हा माझ्या स्वप्नात आली. त्या व्यक्तीनं मला खेडच्या टेक्स्टाईल मिलबद्दल हिंट्स दिल्या. त्यामुळं मी खेडला जाऊन हे सगळं नक्की काय आहे ते बघायचं ठरवलं.
दुसऱ्या दिवशी सकाळी बसनं खेडला जायला निघालो. स्वप्नात दिसलेल्या टेक्स्टाईल मिलला भेट दिली, पण रविवार असल्यानं ती मिल बंद असल्याचं योगेशनं व्हिडिओमध्ये सांगितलं. यानंतर पाच दिवस योगेश खेडच्या जंगलात भटकत राहिला. सोळा सप्टेंबरच्या पहाटे त्यानं आणखी एक व्हिडिओ शेअर केला, ज्यात तो भोस्ते घाटात असल्याचं सांगत होता. पंधरा तारखेच्या रात्री स्वप्नात मिळालेल्या हिंट्सनुसार मी भोस्ते घाटातील जंगलाच्या दुसऱ्या बाजूनं जाणार असल्याचं त्यानं या व्हिडिओत म्हटलं होतं. त्याला स्वप्नात दिसणारा डोंगर आणि टॉवरही त्यानं या व्हिडिओमध्ये दाखवले होते. शेजारी असलेल्या एका चहाच्या टपरीवाल्यानं त्याला जंगलात जायचा मार्ग सांगितल्याचंही त्यानं म्हटलं होतं. पण दोन दिवस शोध घेतल्यानंतरही त्याला मृतदेहाचा शोध लागला नाही, म्हणून त्यानं खेड पोलीस स्टेशन गाठत आपल्या स्वप्नाबद्दलची माहिती पोलिसांना दिल्याचं सांगण्यात आलं. आता या सगळ्या व्हिडिओजमध्ये योगेश आपल्याला पडणाऱ्या स्वप्नाचा पाठलाग करत पणजीहून सुरत आणि सुरतहून खेडच्या भोस्ते घाटात कसा पोहोचला याची एक बाजू समोर आली. योगेशनं सांगितलेल्या जागी मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी याची दुसरी बाजू शोधायला सुरुवात केली आणि स्वप्नामागचं खरं गूढ उकललं. योगेशच्या व्हिडिओमध्ये जी चहाची टपरी होती तिथे जाऊन पोलिसांनी चौकशी केली, तेव्हा योगेश आपल्या टपरीवर काही दिवसांआधी आला होता. त्यानं दोन वडापाव खाल्ले, सहा बिस्किटचे पुडे घेतले आणि भोस्ते डोंगरावर दिसणाऱ्या टॉवरकडे हात करत तिथे जायचा पत्ता त्यानं विचारल्याचं टपरी मालकानं सांगितलं. तेव्हा घाटात जायला सिमेंटचा रस्ताच योग्य असल्याचं टपरी मालकानं योगेशला सांगितलं. पण जेव्हा टपरी मालकानं डोंगरावर तुझं काय काम आहे असं विचारलं, तेव्हा मला डोंगरावर मल्टी चॅनल टॉवरचं काम करायचंय, माझी टीम मागून येते, मी पुढे जातोय असं उत्तर योगेशनं त्याला दिलं. टपरी मालकानं दिलेल्या या माहितीवरून योगेश स्वप्नाचा बनाव रचत असल्याचा पोलिसांचा संशय आणखीनच वाढला. पोलिसांनी अठरा सप्टेंबरला योगेश आणि त्याच्या दोन मित्रांना अटक केली. आता योगेशला पडणारं स्वप्न हा केवळ बनाव असल्याचं पोलिसांच्या चौकशीत समोर आलंय. स्वतः योगेशनंच याबाबत खुलासा केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. योगेशच्या मित्रांच्या चौकशीत योगेशचं मानसिक संतुलन ठीक नाही. योगेश मागच्या सहा दिवसांपासून बेपत्ता असल्याचं मित्रांनी सांगितल्यानंतर या सहा दिवसात काय झालं याची चौकशी पोलिसांनी योगेशकडे केली. तेव्हा योगेशनं सगळा घटनाक्रम सांगितला. योगेश सावंतवाडीवरून एका कंटेनरमध्ये बसून खेडला आला. त्यानंतर तो बस स्टॉप, रेल्वे स्टेशन, महामार्ग, वेरळ, भोस्ते घाट असं सगळीकडे फिरत होता. भोस्ते घाटातल्या जंगलात फिरताना एका झाडाला वायर आणि प्लॅस्टिकच्या पट्ट्या लावून तयार करण्यात आलेला एक फास त्याला दिसला. त्या झाडाखालीच एक मृतदेह पडला होता. हा मृतदेह बघितल्यानंतर त्याला मोठा धक्का बसला आणि तो घाबरला. याबद्दल सांगावं असं त्याला वाटत होतं, पण आपण सांगायला गेलो तर यात आपणच अडकू, आपल्यावरच खुनाचा आळ येईल, आपल्यालाच शिक्षा होईल अशी त्याला भीती वाटत होती. म्हणून मृतदेहाबद्दल सांगण्यासाठी त्यानं आपल्याला पडणाऱ्या स्वप्नांची एक स्टोरी रचली आणि त्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केले. पण तरीही त्याच्या बोलण्याकडं कोणीही लक्ष न दिल्यामुळं त्यानं शेवटी खेड पोलीस स्टेशन गाठलं आणि स्वप्नांची थिअरी जबाबात सांगितल्याचं आता समोर येत आहे. खेड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांनी काही माध्यमांना याबाबत माहिती दिली आहे. योगेशला स्वप्न पडत नव्हती हे त्यांना आमच्याकडं कबूल केलंय. योगेश सहा सात दिवस घरातून निघून गेला होता.
डिस्टर्ब असल्यासारखं तो फिरत असताना भोस्ते घाटातल्या जंगलात आला. तिथे त्याला मृतदेह दिसल्यामुळं घाबरलेल्या योगेशला झोप लागत नव्हती. त्यामुळं त्यानं स्वप्नांची ही थिअरी रचली आणि त्यासाठीच त्यानं तशा पोस्टही केल्याचं पोलिसांनी माध्यमांना सांगितलंय. त्यामुळं आता योगेशच्या स्वप्नामागचं गूढ उकललं असलं तरी जंगलात सापडलेला तो मृतदेह नक्की कोणाचा आहे याबद्दल अजूनपर्यंत कोणतीही माहिती मिळालेली नाही. मृतदेहाशेजारी असलेल्या बॅगेतही मृतदेहाची ओळख पटेल असे कोणतेही कागदपत्र नसल्यानं तो मृतदेह नक्की कोणाचा आहे याचा पोलीस शोध घेत आहेत. पण खेडच्या जंगलातल्या मृतदेहाबद्दल सिंधुदुर्गातल्या मुलाला पडणारं स्वप्न हा केवळ हत्येच्या गुन्ह्यात अडकू या भीतीनं रचलेला बनाव असल्याचं आता समोर आलंय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.